एक दिवसाआड पाणी
हा, एक दिवसाआड पाणी.
आपण आता पाईपलाईन कुठल्या कंप क्वालिटीची टाकतोय?
आपण सर एम एस सी टाकतोय सर.
एम एस सी.
हो.
पूर्वी काही सिमेंटची टाकलेली खराब झाली का?
पी एस सी, हां, पी एस सी खराब झाली आहे सर, कारण की तीस वर्ष झाले त्या पाईपलाईनला आणि
एम आपल्या सिमेंटचा गॅरंटी कितीची होती? किती वर्ष?
ती तीस वर्षाचीच होती सर.
तीस वर्षाची. पीव्हीसीची?
पी व्ही सीची पण कमी आहे सर, वीस वीस पंचवीस वर्ष.
बरं, आता आपण लोकांनी टाकतो त्याची गॅरंटी किती आहे?
त्याची पन्नास वर्ष आहे सर आपली.
पन्नास वर्ष.
Yes sir.
Contractor चांगला आहे.
कॉन्ट्रॅक्टर चांगला आहे सर.
किती इंची पाईपलाईन आहे?
आता सर एकोणीसशे पन्नास एम एमची पाईपलाईन आहे सर, म्हणजे जवळपास दोन मीटर डायमीटरची, राईट फ्रॉम.
सात फुटी.
हां, सात फुटी, येस.
आणि तिथं मोटारी किती ठेवायची?
तिथे सर नऊशेचे पा पा- पाच एच पीचे पाच पंप आहे, नऊशे एच पीचे पाच पंप.
ॲट ए टाइम आम्हाला प- अमरावतीला पाणी आणायला किती पंप चालवावं लागतं?
आपल्याला तीन पंप चालवावं लागतील तिथे. Yes sir. Suraj Suraj.
बरं, मग तिकडनं पाणी तिथं आलं. आता इकडं जे आपण आणतो इथं किती एम एल डी पाणी आणतो?
सत्तर एम एल डीचं पाणी आहे सर आणि इथे एकशे छप्पन आहे, दोन प्लांट आहे इथे, एकसष्ट आणि पंच्याण्णव, एकशे छप्पन एम एल डी इथे.
इथं सत्तर आणि तिकडं हे कळण्याकरता लाल केलंय का?
नाही, हा दोन डब्ल्यू टी पी आहे म्हणून लाल कलर वेगळा आहे.
ते म्हणजे दुसरं असं डेंजर म्हणून नाही ना?
नाही सर, नाही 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 सर,
या ठिकाणी
कळण्याकरता.
कळण्याकरता दोन प्लांट आहे म्हणून कळण्याकरता एकाच ठिकाणी आहे ना, एकाच ठिकाणी आहे.
उद्घाटन सोहळा, फलक सोहळा आणि दीप प्रज्वलन झालेले आहे ते आहे की
बरं, आता तिकडचं सुरू केलं
हा,
त्यांनी कृपया सभामंडपात स्थानापन्न व्हावे.
तर पाचीच्या पाची पंप चालू करावे लागतील का काय करावं लागेल?
नाही सर, स्टँड बाय असतात, दोन स्टँड बाय, तीन वर्किंगमध्ये.
तीन स- ज्यावेळेस आपण वर्किंग मध्ये घेऊ त्यावेळेस चालू केल्यानंतर चोवीस तास पाणी हे पंप चालवायचे का ठराविक काळ चालवायचे?
सर वीस तास तरी चालवावं लागतं सर. आता जसं पॉप्युलेशन आपली कन्सिडर करतो ना, वीस तास चालवावं लागतं.
बरं, हे पंप पुढं आपण सोलरवर घेणार का?
सोलरवर घेतलेला आहे सर, सध्याचे अस्तित्वाचे पंप सोलरवर आहे, पण थर्टी पर्सेंटच आपल्याला त्याचा बेनिफिट मिळतो
दादा, कॅमेरा जाना.
या- या- याचा मोठा चेहरा मला वाटतं वादळ वगैरे आता कोणी हा
सर.
पाचीचे तर
दळीवाला
हा
रात्र आपला चोवीस
कार्यकर्ता दादा तीन
हा
तास चालवावं लागेल.
वेळा सांगितलं आता.
सर, एक विनंती होती या सोलरच्या विषयामध्ये.
हा
ऍक्च्युली काय होतं की आपले जेवढी एच पीचे पंप आहे तेवढा कॅपॅसिटीचा प्लांट ते अलाउ करतात मेडा, पण काय होतं पंप वीस तास चालतो आणि इलेक्ट्रिक जनरेशन आठ तासच होतं, त्यामुळे हा थर्टी पर्सेंटच बेनिफिट मिळतो.
राहिना तो कोणी राहिना आपल्याला त्याच्यामुळे सगळं भडकून आपलं कार्यक्रम.
तो जर आपल्याला थ्री टाइम्स करता आला तर आपल्याला कम्प्लीट बेनिफिट होईल.
थोडक्यात आपल्याला थ्री तिप्पट केला पाहिजे, आठ त्रिक चोवीस, तर मग ते
हां हां, ती चोवीस, येस सर, शंभर टक्के नव्वद टक्के तरी आपल्याला बेनिफिट मिळेल सर, आणि मग सेव्हिंग होईल सर, आणि पाणीपट्टीचा दर पण त्याप्रमाणे ते नियंत्रणात राहील.
रिझनेबल राहील.
Yes sir.
आणि किती मेगावॉट वीज त्याला लागते आता याला?
सर आता सध्या हेडवर्कला आपण एक मेगावॅटचा आहे आणि इथे साडेतीनशे मेगावॅट आहे आणि मालटेकडी म्हणून आहे तिथे शंभर मेगावॅट आहे.
नाही, शंभर साडेतीनशे काही असेल तर म्हणायचं दादा माहित नाही, माहिती घेऊन सांगू.
नाही,
मला भानगडीत पाडू नका, कारण मला यातली बारकावे माहिती नाही. त्याच्यामुळे ते शंभर अडीचशे मेगावॅट, हा megawatt मान्य आहे, पण तुमचं म्हटलं तर वाढीव जो आमच्या शहराचा एरिया आहे तो देताना किती लाख लिटरचा देतोय?
kilowatt kilowatt sorry kilowatt kilowatt हां सर, दहा लाख लिटर अप्रॉक्सिमेटली, दहा ते बारा लाख लिटरचा आहे.
प्रत्येकी दहा बारा लाख.
हां, येस.
आणि आता हे सगळं झाल्यावर आमचाच बाकी जर चोवीस तास त्याला हे करतात.
अमरावती जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, विभागीय आयुक्त विनिधी पांडे मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवरांचे,
असू दे. हे आमच्या वन विभागाचे
त्याचप्रमाणे जाईल अशी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे. या ठिकाणी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. सर्व मान्यवरांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करावे.
तर रामायचं माझ्या
या ठिकाणी मुख्य अभियंता माननीय श्री संतोषजी गवारे साहेब हे महाठिकाणी भूमिपूजन करतात आहे.
हो हो नमस्ते.
थोडंसं मागं
या ठिकाणी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार भूमिपूजन करत आहेत.
असं या ताई, थोडंसं बाजूला व्हा,
पाणी पुरवठा विभाग अमरावती महानगरपालिका पालिका यानुसार भूमिपूजन करत आहे.
थोडंसं साईडला व्हा.
त्याचप्रमाणे अमरावती मतदार
अरे यार, कॅमेरा आता वरून घे ना बाबा.
या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी.
थोडं नारळ देत आहे, थोडंच एक नारळ नाही, मी टिकाव टाकतो. कमिशनरला दे. त्याला फक्त दाखवा.